जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण अशा ठिकाणी आलो जो लोकांपासून थोडासा दुर्लक्षित आहे. दुर्लक्षित पाहायला गेलो तर म्हणजेच दापोली तालुक्यातील केळशी गावामधील असंच एक ठिकाण, ते म्हणजेच याकूब बाबा दर्गा. आणि हे याकूब बाबा दर्गा, आज तुम्ही म्हणाल मी याकूब बाबा दर्ग्याजवळ का आलो आहे, तर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की याकूब बाबा दर्ग्याचा इतिहास नक्की काय आहे. बघूया चला. केळशी गावामधील असंच एक ठिकाण म्हणजे याकूब बाबा दर्गा. तर याकूब बाबा दर्गा, तर मी या याकूब बाबा दर्ग्याजवळ का आलोय, तर याचं रिझन पाहायला गेलो तर याकूब बाबा दर्गा हा स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला असं याचा उल्लेख आढळून येतो. किंवा याकूब बाबा दर्गा हा शिवाजी महाराजांनी याचं बांधकाम चालू केलं आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्याचं बांधकाम पूर्ण केलं, अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला आढळून येतो.
दापोली तालुक्यातील केळशी येथील प्रसिद्ध असा याकूब बाबांचा दर्गा. हा दर्गा केळशी किनारपट्टी जवळपासून जवळ असलेल्या एका टेकडीवर आहे.
तर बघायला गेलो तर केळशी समुद्र किनाऱ्याजवळून छोट्याशा टेकडीवरती वसलेला हा याकूब बाबांचा दर्गा. तर असं पाहायला गेलो तर याकूब बाबा हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते.
याकूब बाबांची कीर्ती कानावर आल्यानंतर बाबांच्या दर्शनासाठी आले तेव्हा महाराजांना बाबांकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभले. दाभोळस्वारी फत्ते झाली.
तर पाहायला गेलो तर माझ्या डाव्या साईडला पाहत असाल तुम्ही की हा याकूब बाबांचा दर्गा आहे आणि याकूब बाबांच्या दर्ग्याच्या मागे पाहायला गेलो तर संपूर्णपणे आपल्याला नारळाची झाडं पाहायला मिळतात आणि इकडे पाहायला मिळतो तो म्हणजे समुद्र किनारा. तर सुंदर अशा प्रकारचा आपल्याला इथे दृश्य पाहायला मिळते. तर इकडे बघा तर तुम्ही संपूर्णपणे आपल्याला नारळाची झाडं पाहायला मिळतात आणि इकडे समुद्र किनारा पाहायला मिळतो. संध्याकाळच्या वेळेला इकडे आपल्याला सनसेट सुद्धा पाहायला मिळतो. सुंदर अशा प्रकारचं व्ह्यू आहे इकडे.
याकूब बाबा हे सिंध प्रांताकडून बाणकोट मार्गे केळशीला आलेले असे सांगितले जाते. त्यांच्याबरोबर एक 10 वर्षाचा सोईल खान नामक मुलगा होता, जो पुढे हिम्मत खान या नावाने ओळखला जाऊ लागला. याकूब बाबांच्या दर्ग्याशेजारीच हिम्मत खान यांचा दर्गा आहे. उर्साच्या वेळी प्रथम चादर या दर्ग्यावर चढवली जाते आणि उर्साला सुरुवात होते. हा उरूस उर्दू तारखेप्रमाणे शहाशाबानला असतो. या उरुसाला मुस्लिम आणि हिंदू भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. चिंचव गावच्या हिंदू भाविकांकडून दरवर्षी उरुसाच्या आधी दर्ग्यावर नैवेद्य येतो. या दर्ग्याला आता 338 वर्ष पूर्ण झाली. दर्ग्याच्या प्रवेशद्वारावर फारसी भाषेत एक संदेश कोरलेला आहे, जो आजपर्यंत कोणालाही वाचता आलेला नाही. दर्ग्यातून समुद्राचे आणि नारळी पोपळीच्या बागांचे विहंगम दृश्य दिसते.
या दर्ग्याला दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटक भेट देतात आणि हे पर्यटकाची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तर मित्रांनो, याकूब बाबांच्या दर्ग्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.